नमस्कार. सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर आज तुमच्यासह Ashtvinayak यात्रेला जाते. आज आपण पहिला गणपती बघूया, morgaonचा moreshwar. ganapati ही एक आद्य देवता आहे. इष्टकार्य सिद्धीसाठी, विघ्नांचा नाश होण्यासाठी श्री गणेशाची प्रार्थना केली जाते. विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्तस्य न जायते. गणेश उपासना यासाठीच आहे. महाराष्ट्रात गणेशाची आठ शक्ती केंद्र आहेत, त्याला आपण Ashtvinayak स्थानं म्हणतो. या मंदिरांचा जीर्णोद्धार पेशवे कालात केला गेला. सगळी स्थानं प्राचीन आणि स्वयंभू आहेत. या अष्टविनायकांना एक श्लोक म्हटला जातो. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं moreshwaram सिद्धितं बल्लाळं मुरुडं विनायकमणं चिंतामणिं स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरे ग्रामे रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम. आपल्या स्थाननामासह उल्लेख असलेला हा एक बोलका श्लोक आहे. माझे चुलत सासरे श्री सखाराम गोविंद बिवलकर आणि सासूबाई सुनीता बिवलकर एकोणीसशे पंच्याण्णवच्या आसपास पायी Ashtvinayak यात्रा करून आल्या. ही यात्रा पूर्ण करायला त्यांना एकोणीस दिवस लागले. मोठी यात्रा करून उभयता परत आल्यावर त्यांना नमस्कार करायला आम्ही गेलो होतो. त्यांचे सगळे अनुभव ऐकले. या यात्रेनंतर अनेक संस्थांमध्ये त्यांनी पायी Ashtvinayak विनायक यात्रेवर भाषणं केली, आपले अनुभव सांगितले. आकाशवाणीवर त्यांची मुलाखत झाली. ही पूर्ण यात्रा पाचशे नऊ किलोमीटरची आहे. आणि हे सगळं ऐकून त्यानंतर मी अडीच दिवसांची Ashtvinayak यात्रा केली. आम्ही पाच कुटुंब एक स्पेशल गाडी ठरवून Ashtvinayak यात्रेला गेलो. अष्टविनायकातला पहिला मानाचा गणपती म्हणजे morgaonचा मयुरेश्वर. याला भूस्वानंद भुवन म्हणतात. या क्षेत्राचा आकार मोरासारखा आहे आणि या गावात मोर खूप. पुणे जिल्ह्यात पुरंदर तालुक्यात कऱ्हा नदीच्या काठावर सुमारे चाळीस मैल अंतरावर हे क्षेत्र आहे. Ashtvinayaकातील morgaon, येऊर, लेण्याद्री, ओझर आणि रांजणगाव हे सगळे पुणे जिल्ह्यात असल्याने अगदी जवळजवळ आहेत. राजा मुद्गल पुराणात सहाव्या खंडात अशी एक कथा आली की गंडकी नगरात चक्रपाणी हा थोर राजा होऊन गेला. सूर्य उपासनेमुळे त्याला पुत्र झाला. हा राजा धर्मनिष्ठ, आचारनिष्ठ होता. सगळी सुख होती पण त्याला मुलगा नव्हता. राजाला राजपुत्र हवा म्हणून शौनक ऋषींच्या सांगण्यानुसार त्यांनी सूर्य उपासना केली होती. पत्नी उग्रा राणीच्या उदरात गर्भ वाढू लागला. गर्भाचा दाह सहन न होऊन गर्भ समुद्रामध्ये तिने अर्पण केला. सागर राजाने पुत्र आणून राजा चक्रपाणीला दिला. सागराकडून पुत्र लाभ झाला म्हणून तो सिंधू नरेश. सिंधू राजा हट्टी आणि महत्वाकांक्षी होता. स्वर्ग, मृत्यू, पाताळ सगळ्यांना तो त्रास देई. सर्वांनी विघ्नहर्ता गणपतीची उपासना करून त्याला प्रसन्न केलं. हा पुत्र भाद्रपद चतुर्थीला मोरावर बसून शिवशंकरांसमोर प्रगट झाला आणि आकाशवाणी झाली, उन्मत्त सिंधुसुरा, तुझ्या नाशासाठी गजानन अवतीर्ण झालाय, तेव्हा सावध राहा. योग्य वेळ येताच मोरावर बसून हाती शस्त्र अस्त्र घेऊन सिंधू दैत्याचा वध करायला तो सज्ज झाला. मोरावर बसलेल्या विशाल उदराच्या गणपतीला पाहून त्याने गणपतीची फार निर्भत्सना केली. तू माझा वध काय करणार? आधी तू स्वतःची सोंड सांभाळ. गजानन अतिशय क्रोधित झाला आणि सिंधू नरेशांवर त्यानं परशु फेकला. जोराचं युद्ध झालं. सिंधू नरेशाचा वध झाला आणि पाठोपाठ कमलासूर हा सेनापती धावून आला. त्याला गणपतीने त्रिशूळ फेकून मारला. त्याचे शिर आकाशात उंच उडालं आणि दूरवर जाऊन पडला. सगळ्यांनी या शिराचा शोध घेतला तर हे शिर मोरगावी सापडलं. या शिराचं आसन करून गणपती त्यावर निवांत बसला आणि तेथेच त्याची स्थापना केली गेली.
मोरावर बसून विनायक उतरला म्हणून तो moreshwar किंवा मयुरेश्वर. morgaonला मध्यवर्ती पेठेत मोरेश्वराचं भव्य मंदिर आहे. मंदिराभोवती तटबंदी खूप उंच आहे. चार कोपऱ्यात चार स्तंभ आहेत आणि पूर्ण मंदिर चिरेबंदी असून उत्तराभिमुख आहे. मंदिरात जायला अकरा पायऱ्या चढून जावं लागतं. वर नगारखाना आहे. त्रिकाल नगारा वाजवला जातो. नगारखान्यात गणपतीकडे तोंड करून दोन नगारखान्याच्या खाली गणपतीकडे तोंड करून दोन पायात लाडू पकडलेला भला मोठा उंदीर हा दगडी आहे. आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे पंधरा बाय पंधरा फूट उंचीच्या चबुतऱ्यावर गणपतीकडे तोंड करून एक भव्य नंदी आज सुद्धा तिथेच आहे. या मंदिरात आहे. सभामंडप भव्य असून पूर्वेला देवांचं सेजघर आहे. मुख्य मंडपाच्या पूर्वेला आवारात एक शमीचं झाड आहे आणि बेलाचं झाड आहे. पश्चिमेला तरटी नावाचा वृक्ष आहे, त्याला सगळी कल्पवृक्ष म्हणतात. या झाडाखाली बसून लोक साधना करतात. उपासनेने इष्टफलप्राप्ती होते, भक्तांची श्रद्धा आहे. मंदिरापुढील चौक संगमरवरी फरसबंद असून दोन दगडी दीपमाळा आहेत आणि इथेच आठ गणेश मूर्ती आहेत. एकदंत, महोदर, गजानन, लंबोदर, विकट, विघ्नराज, धूम्रवर्ण आणि वक्रतुंड. मग मुख्य गाभारा आहे. Ashtvinayak मंदिराचे गाभारे आता वातानुकूलित आहेत. मंदिरातला मयुरेश्वर देखणा असून मूर्ती बैठी आणि डाव्या सोंडेची पूर्वाभिमुख स्थूल आहे. मूर्तीच्या डोळ्यात आणि बेंबीमध्ये हिरे आहेत. मस्तकावर नागराजाची फणा आहे. डाव्या आणि उजव्या बाजूला रिद्धी सिद्धीच्या पितळी मूर्ती आहेत. मूर्तीच्या पुढ्यात उंदीर आणि मयूर आहेत. ganapati चतुर्भुज असून हातात पाश आणि अंकुश आहे. खालचा हात गुडघ्यावर ठेवलाय. डाव्या हातात मोदक धारण केलाय. इथे सकाळी सात आणि दुपारी बारा षोडोपचार पूजा आणि रात्री आठ वाजता पंचोपचार पूजा केली जाते. सकाळी खिचडी आणि दुपारी मोदकासहित जेवण. रात्री मात्र गणपतीला दूध भात नैवेद्य असतो. पहाटे पाच ते रात्री दहा मंदिर उघडे असतं. भालचंद्र भाद्रपद उत्सव आणि माघी जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होतात. विजयादशमी उत्सव या देवळात असतो. यात्रेकरूंसाठी भक्त निवास आहेत. यात्रेकरू उपाध्यांच्या घरीच राहतात. सार्वजनिक धर्मशाळा आहेत. यात्रेकरूंना सोवळ्या ओळ्याचं कडक निर्बंध आहेत. त्यामुळे इथे थेट गाभाऱ्यात कुणाला जाता येत नाही.
सोन्या मोत्याचे अलंकार खूप आहेत. morgaon जवळच सासवड या गावी सोपानदेवांची समाधी आणि मठ आहे. संगमेश्वर आणि चांगवटेश्वर ही स्थानं सुद्धा इथून जवळ आहेत. श्रेष्ठ गणेश भक्त मोरया गोसावी यांचं हे जन्मस्थान. ते moreshwaraचे अनन्य भक्त होते. त्यांना ब्रह्मकमंडलू तीर्थात एक गणेश मूर्ती सापडली होती. त्याची स्थापना केली आणि चिंचवडला एक भव्य मंदिर बांधलं. आजही चिंचवडहून morgaonला पालखी आणली जाते. मगाशी मी म्हटलं की गणपतीच्या देवळात इथे नंदी आहे, तर तो का? तर इथून जवळच भुलेश्वराचं मंदिर आहे. तिथे ठेवायला पाषाणाचा नंदी एका गाड्यावर घालून आणला गेला. morgaonला गाडा मोडला आणि दुसरा गाडा बनवला. नंदीला चढवलं तर तोही गाडा मोडला. मग पाथरवटाकडून नंदीला छिन्नीनं तासून हलकं करायचं ठरवलं. पाथरवटानं पहिली छिन्नी मारली, मात्र त्यातून रक्ताची धार उडाली. पाथरवट घाबरला आणि या नंदीला गणपतीच्या देवळातच ठेवलं गेलं. moreshwaraला नमस्कार करून आपण म्हणूया, आठातील गणेश मान पहिला moreshwaraचा असे, बाजूने तटबंद भव्य दगडी, दारात नंदी बसे, नाभी नेत्र जया हिरे चमकती, तो नागडोईवरी, झाला हो जयस्वार होत मयुरा, त्या दैत्य सिंधूवरी. ganapati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.